रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, मी अमृता कदम. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पार्थ पवारांची ट्रेन सवारी. कर्जत रेल्वे स्टेशनवर त्यांनी रेल्वेशी संबंधित प्रत्येकाशी चर्चा करून जाणून घेतल्या समस्या. मावळ लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे उमेदवार पार्थ पवार यांनी निवडणूक प्रचारात वेगळाच फंडा वापरत सरळ ट्रेनमधून प्रवास केला. प्रथम ते CST वरून पनवेलपर्यंत आले आणि तिथे त्यांनी रेल्वेशी संबंधितांशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या. पनवेलहून मात्र ते कर्जतला फोर व्हीलर गाडीने त्यांनी कर्जत गाठले. कर्जत शहरात त्यांनी अनेकांच्या घरी भेट देऊन महावीर पेठमधून त्यांनी पायी प्रवास करून कर्जत रेल्वे स्टेशनवर पोहोचले. कर्जत रेल्वे स्टेशनवर प्रवासी, वडेवाले, इतर स्टॉलवाले, रेल्वे कर्मचाऱ्यांशी त्यांनी हितगुज केले.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, SRP आणि मित्र पक्ष आघाडीचे उमेदवार पार्थ अजितदादा पवार यांच्या आज मतदारांना भेटण्यासंदर्भात CSTवरून ते आज सकाळी पनवेलच्या दिशेने निघाले. पनवेलच्या उपनगरीय जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. विद्यार्थ्यांच्या समस्या सकाळच्या प्रहारामध्ये जे विद्यार्थी महाविद्यालय विद्यार्थी जातात, ड्युटीवर जाणारे सर्व कामगार वर्ग यांच्याशी त्यांनी हितगुज केलं. त्यानंतर पनवेलमध्ये पनवेल ग्रामीण भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर गाठीभेटी घेऊन आज ते पुन्हा रेल्वेने ठाण्यावरून कर्जत स्टेशनला येणार होते, परंतु पनवेल येथे थोडासा कार्यकर्त्यांच्या भेटीमुळे उशीर झाल्यामुळं त्यांनी बाय रोड पनवेलवरनं कर्जत मला आले. कर्जतला आल्यानंतर त्यांनी आमच्या पक्षाचे शहर युवकचे अध्यक्ष सोमनाथ पालकर यांच्या मातोश्रीचं दुःखद निधन झालं, त्यांची सांत्वनपर भेट घेतली. त्यानंतर प्रकाश शेठ ओसवाल यांच्या वडिलांचं जे दुःखद निधन झालं, बाबूशेठ ओसवाल यांचं, त्यांच्या घरी जाऊन त्या पार्थदादांनी त्यांची सांत्वनपर भेट घेतली. त्यानंतर कर्जत शहराचे प्रथम नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष कैलासवासी रमेशजी चंदन पाटील यांच्या घरी जाऊन कार्यकर्त्यांच्या बरोबर संवाद साधला, त्यांच्या घरी भेट दिली. त्यानंतर महावीर पेठेमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत त्यानंतर कर्जत रेल्वे स्टेशनला येऊन त्यांनी रेल्वे स्टेशनच्या संदर्भात ज्या काही रेल्वे प्रवाशांच्या अडचणी असतात त्या समजून घेतल्या आणि भविष्याच्या दृष्टीनं त्यांच्या समस्या कमी करण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे असतील भविष्यामध्ये त्यांच्या माध्यमातून ते प्रयत्न केले जातील असं आश्वासन त्यांनी या प्रसंगी दिलं आणि एक प्रमुख कार्यकर्त्यांच्या गाठीभेटींचा हा आजचा कार्यक्रम होता.
कर्जत रेल्वे स्टेशनवर त्यांनी अर्धा तास रेल्वे पोलीस, RPF, वडेवाले, स्टेशन प्रबंधक, रेल्वे कर्मचारी, प्रवासी, मोटारमन यांच्याशी चर्चा करून कन्याकुमारी एक्सप्रेसने थेट त्यांनी पुणे गाठले. ज्ञानेश्वर बागडे, रायगड मिरर, कर्जत.